Vithabai Shivram Avhad. शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. मी गाणं म्हणते, ऐका. भारुडाची चाल. लांडग दिसतंय भारी, घेत्या का कारभारी आपल्या घरी? लांडग दिसतंय भारी, घेत्या का कारभारी आपल्या घरी? लांडग दिसतंय भारी, घेत्या का कारभारी आपल्या घरी? या लांडग्याचे डोळे तसे लोणियाचे गोळे, या लांडग्याचे डोळे तसे लोणियाचे गोळे. हे लांडग दिसतंय भारी, घेत्या का कारभारी आपल्या घरी? लांडग दिसतंय भारी, घेत्या का कारभारी आपल्या घरी? या लांडग्याचे कान तसे नागिलीचे पान, या लांडग्याचे कान जसे नागिलीचे पान. हे लांडग दिसतंय भारी, घेत्या का कारभारी आपल्या घरी? लांडग दिसतंय भारी, घेत्या का कारभारी आपल्या घरी? या लांडग्याची पाट तशी पंढरपूरची वाट, या लांडग्याची पाट तशी पंढरपूरची वाट. हे लांडग दिसतंय भारीन, घेत्या का कारभारी आपल्या घरी? लांडग दिसतंय भारीन, घेत्या का कारभारी आपल्या घरी? या लांडग्याची शप नागिन घेती जाप, या लांडग्याची शप नागिन घेती जाप. हे लांडग दिसतंय भारीन, घेत्या का कारभारी आपल्या घरी? लांडग दिसतंय भारीन, घेत्या का कारभारी आपल्या घरी? लांडग दिसतंय भारीन, घेत्या का कारभारी आपल्या घरी?